प्रसिद्ध जैन मुनी व प्रवचनकार दिवंगत तरुण सागर महाराज यांच्या जन्मजयंतीनिमित्त ग्रीन धुळे वृक्ष टीम व तरुण सागर महाराज भक्त परिवाराच्या वतीने धुळे शहरातील मिल परिसर येथे वृक्षारोपण करण्यात आले. धुळे शहरात गेल्या वर्षी उन्हाळ्यात तरुण सागर महाराज भक्त परिवारातील मुनी आले असता त्यांनी विना पादत्राणे धुळे शहराचे भ्रमण केले. धुळ्यातील वाढलेल्या तापमानामुळे व उन्हाच्या दाहकतेमुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. यावेळी परमपूज्य मुनींनी अधिकाधिक वृक्षारोपण करण्याचे सांगितले होते. त्यांच्या या उपदेशाने प्रेरित होऊन आज वृक्षारोपण करण्यात आले. ग्रीन धुळे वृक्ष टीम सोबत जैन मुनिवर्य परमपूज्य तरुण सागर महाराजांचे भक्त सुरुवातीपासून काम करत आहे. पर्यावरण संवर्धन हा अध्यात्माचा एक महत्त्वपूर्ण भाग असल्याचे जवळपास सर्वच धर्मातील साधुसंतांनी सांगितले आहे. त्यामुळे वृक्षप्रेमींना आध्यात्मिक प्रतिष्ठानची साथ मिळत असल्याने ग्रीन धुळे वृक्ष टीमचे धुळे शहरातील वृक्षारोपणाच्या कार्यक्रमास व्यापक स्वरूप प्राप्त होत आहे. ग्रीन धुळे वृक्ष टीम शासनाच्या विविध यंत्रणेबरोबरीने काम करत असतानाचे चित्र उभे राहत आहे. शहरातील नागरिकांना या मोहिमेत सामील होण्याचे आवाहन यावेळी ग्रीन धुळे वृक्ष टीमकडून करण्यात आले आहे. यावेळी ग्रीन धुळे वृक्ष टीम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, परमपूज्य तरुण सागर महाराज यांचे शिष्य, मिल परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.